नमस्कार, मराठी सुगरणमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाची आणि उडीद डाळीची इडली. आपण आज तांदळाची आणि उडीद डाळीची इडली बनवणार आहोत. त्याकरता मी एक मोठी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. साधेच तांदूळ आहेत हे. तांदूळ आपण भिजण्याकरता या बाउलमध्ये घालूया. एक वाटी तांदळाला मी पाव वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, ती घालूया. एक टीस्पून मी मेथी घेतलेली आहे, मेथीचे दाणे, ते पण यामध्ये घालूया. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि आपल्याला तांदूळ, डाळ आणि मेथ्या एक सात ते आठ तास भिजून घ्यायच्या आहेत. आपले इडलीचे तांदूळ आणि डाळ एक सहा ते सात तास छान भिजलेली आहे. आपले इडलीचे तांदूळ आणि डाळ एक सात तास छान भिजलेली आहे. मी यांना सकाळी भिजत घातलं होतं. सात तासानंतर आता आपण यांना वाटून घेऊया. तर वाटण्यापूर्वी आपल्याला हे तांदळावरती जे पाणी आलेलं आहे ते काढून टाकायचं आहे आणि दुसरं स्वच्छ पाणी घेऊन यांना वाटायचं आहे.
मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे.
आता त्यामध्ये मी डाळ आणि तांदूळ वाटण्याकरता घालणार आहे आणि एकदम आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याला छान बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे मी हे इडलीचं मिश्रण छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता या वाटलेल्या इडलीच्या मिश्रणाला मी रात्रभर असंच ठेवणार आहे, व्यवस्थित याचं फर्मेंटेशन होण्याकरता. यावरती झाकण ठेवूया आणि सकाळी मग आपण याच्या इडल्या बनवूया. मी रात्रभर हे इडलीचं बॅटर छान फर्मंट करून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळी याच्या इडल्या बनवत आहोत. तर पाहू शकता तुम्ही आपलं हे बॅटर किती छान फर्मंटेशन झालेलं आहे आणि पहिल्यापेक्षा आपलं हे बॅटर किती छान असं फुगलेलं आहे, वरती आलेलं आहे. आपण आता याला छान असं हलवून घेऊया. खूपच असं फ्लफी बनलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर इतकंच आपल्याला व्यवस्थित याचं फर्मंटेशन करून घ्यायचं आहे. आता आपण याला छान असं चमच्यानं मिक्स करून घेऊया. मी यामध्ये सोडा, बेकिंग पावडर बिलकुल घातलेली नाही आहे, तर फक्त व्यवस्थित याचं दहा बारा तास फर्मंटेशन करून घेतलेलं आहे. आता आपण इडल्या बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मी या बॅटरमध्ये टेस्टनुसार मीठ घालणार आहे आणि मीठ घातल्यावर आपल्याला हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आपलं व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स होते. एक दोन मिनिट आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात.
आपलं बॅटर आता इडल्या बनवण्याकरता रेडी आहे. पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे आपल्याला ओतता येईल व्यवस्थित अशी याची कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आहे. आता मी इडल्या बनवण्याकरता इडली स्टँडचे हे मोल्ड घेतलेले आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेल का लावायचं तर आपली इडली चिटकू नये या भांड्यांना म्हणून. सर्व मोल्डला तेल लावून झालेलं आहे. आता आपण यामध्ये इडलीचं बॅटर भरूया. तर भरण्यापूर्वी आपल्याला पुन्हा ह्या बॅटरला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानं आणि आपल्याला आता यामध्ये बॅटर घालायचं आहे अशा प्रकारे. आणि जास्त पण बॅटर भरायचं नाही, कारण आपल्या इडल्या फुगल्या जातात, त्यामुळे त्या एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते. तर इतपतच आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मोल्डमध्ये आपण बॅटर भरून घेऊया. मी गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी घालून इडली पात्र छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपलं या पात्रातलं पाणी छान उकळतंय. आता आपण यामध्ये इडलीचे हे स्टँड ठेवूया. तर व्यवस्थित आपल्याला हे स्टँड ठेवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि गॅस मी फुल ठेवलेला आहे. आता आपण फुल गॅसवर एक पंधरा मिनिट यांना छान इडली बनायला लागतात. तर पंधरा मिनिट हे स्टँड आपण असंच गॅसवरती ठेवूया. एक दहा मिनिट झालेले आहेत. आपण आता हे झाकण काढूया. तर खूपच छान आपल्या इडल्या फुगलेल्या आहेत. आता आपण पाहूया ह्या तयार झाल्यात का. तर मी असं बोट ठेवून पाहणार आहे. तर आपल्या बोटाला ह्या इडल्या चिटकत नाहीत, म्हणजेच आपली इडली खाण्याकरता रेडी आहे. आता मी गॅस बंद करते आणि याला आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतरच आपण इडल्या बाहेर काढणार आहोत. खूपच सुंदर आपली इडली बनलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण यांना थंड झाल्यावर काढून घेऊया. आपली इडली थंड झालेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया. तर मी ही सुरी घेतलेली आहे. सुरीनं आपल्याला हिच्या या ज्या कडा आहेत साईडला असं मोकळं करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला इडली काढून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे आपण सर्व इडल्या काढून घेऊया आणि खूप सुंदर आपली इडली बनलेली आहे. खूपच अशी जाळीदार आणि स्पंजी मऊ मऊ झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती अशी सच्छिद्र बनलेली आहे. आपली ही गरमागरम तांदळाची इडली खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही ही इडली मुगाच्या डाळीचं मी हे सांबर बनवलेलं आहे आणि ही रेसिपीसुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर हे सांबर कसं बनवलं त्यासाठी तुम्ही रेसिपी पाहू शकता. तर माझी ही तांदळाची इडली तुम्ही ह्या मूग डाळीच्या सांबरसोबत खाऊ शकता. तुम्हाला माझी ही इडली आवडली असेल तर माझी रेसिपी खूप खूप शेअर करा आणि मराठी सुगरणला सबस्क्राईब करा.